मंडळी, शासनामार्फत माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. काही आनंददायक आहेत तर काही आश्चर्यचकित करणारे निर्णय आहेत. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि त्यांचे अर्ज देखील मंजूर झालेले आहेत, परंतु त्यांना अद्यापही पैसे आलेले नाहीत, अशा महिलांना आनंद देणारा चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत आणि त्यांच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात देखील एक चांगला निर्णय शासन निर्णयाद्वारे घेण्यात आलेला आहे. तसेच ज्यांचे अर्ज नामंजूर झालेत त्यांना सुद्धा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच पात्र असूनही ज्यांनी फॉर्म भरला नाही किंवा काही अडचणींमुळे फॉर्म भरला नाही त्यांना सुद्धा चार हजार पाचशे रुपये कसे मिळतील हे सांगितलं आहे. तसेच ज्या महिला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरतील त्यांना कधी व किती पैसे मिळतील हे देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्व शासकीय अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. ज्यांना पैसे मिळाले नाही अशा महिलांना जुलै ऑगस्टमध्ये जर त्यांनी फॉर्म भरले असतील तर अशा महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत, अशा महिलांना तिसऱ्या टप्प्याअंतर्गत पैसे मिळणार आहेत आणि अशा महिलांना तिन्ही टप्पे एकत्र मिळणार आहेत, म्हणजे चार हजार पाचशे रुपये एकत्र मिळतील. तसेच काही महिलांना त्यांनी दिलेल्या खात्यात पैसे न येता लग्ना अगोदरच्या खात्यात आले आहेत. याचं कारण असं की त्यांचे बँक अकाउंट पूर्वीचं असल्यामुळे आणि त्याच अकाउंटला आधार सीडिंग असल्याने ते पैसे त्यांच्या लग्ना अगोदरच्या खात्यात गेलेले आहेत. तर ते पैसे परत कसे मिळावे यासाठी देखील अपडेट सांगितलेली आहे. त्या महिला लग्नापूर्वीच्या बँकेत पैसे आणण्यास गेल्यास बँकेद्वारे असं सांगितलं जात आहे की ते चार ते पाच वर्षांपूर्वीच खाते बंद झालेले आहे, त्यामुळे त्यांना पैसे मिळणार नाहीत. तर अशा महिलांनी काय करायचं आहे, तर पहिले खाते हे महिलांच्या वडिलांच्या नावाने असल्याने आणि आता नावात बदल झाल्याने, आधार कार्डमध्ये बदल झाल्याने ही गफलत होत असावी. त्यासाठी हे पैसे मिळावे यासाठी तुमच्याकडे जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ते घेऊन तुम्ही बँकेमध्ये जायचं आहे आणि एक लेटर किंवा एक फॉर्म भरून द्यायचा आहे. त्यामध्ये असं लिहायचं, माझे हे खाते लग्ना अगोदरचे असल्याने आता माझ्या नावात लग्नानंतर बदल झाला असल्याने मला हे खाते पुन्हा सुरू करावयाचे आहे, असं सविस्तर लिहून द्यायचं आणि त्याच्याबरोबर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट तसेच आधार कार्ड त्याला झेरॉक्स लिंक करून द्यायचं आहे.
हे केल्यानंतर तुमचे पूर्वीचं खातं आहे ते सुरू होईल आणि तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये मिळतील. तसेच ज्या भगिनींना माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार मिळालेले आहेत त्यांना सप्टेंबरमध्ये दीड हजार रुपयांचा तिसरा हप्ता देखील मिळणार आहे. तसेच ज्यांचे अर्ज नामंजूर झाले आहेत अशा संख्या पंधरा हजारांच्या पार आहे, तर त्यांना देखील पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी गव्हर्नमेंटने उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यांचे देखील अर्ज छाननी करून त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच ज्या महिला पात्र असूनही फॉर्म भरला नाही किंवा इतर कोणत्याही अडचणींमुळे त्यांचा फॉर्म भरावायचा राहिला असेल अशा महिलांसाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तसेच पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकांनी काही महिलांचे पैसे इतर चार्जेसच्या नावाखाली कट करून घेतलेले आहेत, तर ते पैसे सर्व महिलांना परत मिळणार आहेत. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेव्यतिरिक्त इतर कोणत्याही गव्हर्नमेंट योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना जरी पैसे जमा झाले असले तरी ते सरकारमार्फत परत घेतले जाणार आहेत. कारण कोणत्याही महिलेला गव्हर्नमेंटच्या कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यामुळे जर डबल पैसे मिळाले असतील म्हणजेच संजय गांधी निराधार योजना याचे देखील पैसे महिला घेत असेल आणि लाडक्या बहिणी योजनेचे देखील घेत असेल तर तिला कोणत्याही एका योजनेचाच लाभ मिळणार आहे. डबल जरी दोन्ही योजनांचे पैसे त्या महिलेकडे गेले असतील तरी एका योजनेचे म्हणजेच माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे सरकारमार्फत परत वापस घेतले जाणार आहेत. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट्स. अशाच माहितीसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.